नमस्कार, आज आपण खूप झटपट तयार होणारी chakali बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मी इथे एक कुकरचं भांडं घेतलं आहे, त्यात एक वाटी मुगाची डाळ टाकून घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी त्यात त्याच वाटीने दोन वाटी पाणी टाकून घेणार आहे. जेवढी डाळ घेतली त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता दुसऱ्या कुकरच्या डब्यात मी एक कॉटनचा रुमाल घेतला आहे. त्या रुमालात मी आता ज्या वाटीने आपण डाळ घेतली त्याच वाटीच्या मापाने चार वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. एकात चार असं आपण पीठ घेणार आहोत. मी आता याला गाठ मारून घेणार आहे. आता डबे आपल्याला कुकरमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. मी इथं कुकर ठेवून घेतला आहे, त्यात पाणी टाकून घेतलं आहे. आधी मी डाळीचा डब्बा ठेवणार आहे आणि मग त्याच्यावर पिठाचा डब्बा ठेवणार आहे, म्हणजे आपल्या पिठामध्ये पाणी जाणार नाही. आता मी कुकरचं झाकण लावून घेते. आपल्याला कुकरच्या पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपला कुकर गार झाला आहे आणि मी आता डाळी आणि पिठाचं काढून घेतलं आहे. डाळ आपली खूप छान शिजलेली आहे. आता मी डाळीला चमच्याने घोटून घेणार आहे. आपण आता या रुमालातलं पीठ काढून घेणार आहोत. पीठ आपलं व्यवस्थित गार झालं आहे. आता मी रुमालाची गाठ सोडून घेते आणि पीठ काढून घेणार आहे. पिठाचा गोळा तयार झाला आहे. आपण त्याला आता फोडून घेऊया. जर हाताने फुटत नसेल तर आपण सुरीनेही कापून घेऊया. असे बारीक पीस करून घ्यायचे आणि आता मी मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहे, म्हणजे आपल्या पिठात गठुडे राहणार नाहीत.
आपलं पीठ हे बारीक करून झालेलं आहे. आता मी त्याला चाळणीने चाळून घेणार आहे. आपलं आपलं पीठ गाळून तयार आहे. आता मी डाळ ही गाळून घेणार आहे. माझी अनपॉलिश डाळ असल्यामुळे त्याच्यात काही डाळीचे साल होते, ते गाळल्यामुळे निघून जातील, म्हणून मी काढून घेणार आहे. जर तुमची पॉलिश डाळ असेल तर तुम्ही गाळलं नाही तरी चालेल. आपली डाळ आता गाळून तयार झाली आहे. आता मी आपल्या पिठामध्ये गाळलेली डाळ टाकून घेणार आहे. आता त्यात मी दोन चमचे लाल तिखट घालणार आहे. एक मोठा चमचा धनेपूड घालणार आहे. एक चमचा जिरेपूड, भाजलेलं जिऱ्याची पूड घेतली आहे. हळद घेतली आहे अर्धा छोटा चम्मच. तीळ घेतली आहे दोन चम्मच. मीठ घेतलं आहे स्वादानुसार. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. एक गोळा तयार करून घेणार आहोत. यात तेल टाकायची गरज नाही, कारण आपलं पीठ आपण हे वाफवलेलं होतं, त्यामुळे ते खूप हलकं झालं आहे. त्यामुळे यात तेलाचं मोहन द्यायची गरज नाही आहे. आता मी इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. आपण आपलं पीठ आता त्याच्याने मळून घेणार आहोत. थंड पाणी वापरायचं नाही आहे. थंड पाणी वापरल्याने आपली चकली तुटायची शक्यता असेल, त्यामुळे मी इथे कोमट पाण्याने मळून घेणार आहे. आता आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता मी याला दहा एक मिनटं झाकून ठेवणार आहे. आता मी इथे साचा घेऊन घेतला आहे आणि स्टारची चकती घेतली आहे.
आता आपला साचा रेडी आहे. मी मळलेल्या पिठातून आता एक गोळा तोडून घेणार आहे आणि त्याला व्यवस्थित चोळून घेणार आहे, म्हणजे आपण जी चकली पाडणार आहोत ती मध्ये तुटणार नाही. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं आहे. मी त्याला साच्यामध्ये टाकून घेणार आहे. साचा हा पूर्ण भरायचा आहे, त्याच्यात हवा जायला नको. जर त्याच्यात हवा भरली गेली तर आपली चकली मधूनच तुटू शकते. व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आता मी साचा बंद करून घेणार आहे. आता इथे मी एक डिश घेतली आहे चकली पाडायला. तुमच्याकडे अशा एकसारख्या डिश असतील तर त्याचा वापर करा. चकलीचा साचा हा जास्त वर न धरता खालीच पकडायचा आहे, कारण वर जर पकडला तर आपली चकलीचं जो तार आहे ती तुटू शकते. आणि पहिला लेअर करताना पहिलं जे टोक असतं ते आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपली त चकली जी आहे ती तळताना सुटणार नाही. बघू शकता तुम्ही किती छान असे तार दिसत आहे. आता शेवटचंही टोक आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना ते मोकळे होणार नाही आणि गोल चकली तयार होईल. अशीच मी अजून एक चकली पण तयार करून घेते. आपली दुसरी चकली पण आता रेडी झालेली आहे. मी आता एका कढईत तेल गरम करून घेणार आहे. तेल हे मध्यम आचेवर गरम झालेलं हवं. जास्त गरम असलं तर आपली चकली ही तळताना जळू शकते आणि जर कमी गरम असेल तर आपली चकली जी आहे ती तुटू शकते. मी आता दुसरी चकली ही टाकून घेणार आहे. चकली तळत असताना एक ते दीड मिनिटानंतरूनच आपल्याला चकलीला पलटायचं आहे. पाहू शकता एकूण दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत. आपली चकली ही रेडी झालेली आहे. खूप छान असा कलरही आलेला आहे. आता मी या चकलींना काढून घेते.
पाहू शकता आपल्या चकल्या किती छान झालेल्या आहेत. खूप छान असा कलर आलेला आहे. एकदम खुसखुशीत झाली आहे आपली chakali. तुम्हीही नक्की ट्राय करा, खायलाही खूप छान लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.